अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ ली है ना उनका कल समझ में आएगा तो वाला हूँ दोघांनी घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढे पाच वर्ष आता काय काय अरे सगळे कन्फ्युजन दूर होतील थोडी कळकाळा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं